शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, त्यासाठी चलो नागपूर चलो नागपूर. लक्षात घ्या, दिवाळी आधीच शेतकऱ्यांची दिवाळी झाली. कशी? हे आसमानी संकट शेतकऱ्यावर कोसळलं. ढगफुटी, गारपीट, पूर परिस्थिती, उभी पिकं आडवी झाली, पिकं वाहून गेली, जमिनी देखील वाहून गेल्या आणि ह्या आसमानी संकटाचा सामना शेतकऱ्याला करावा लागला. पण सरकारने शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं. दिलेली आश्वासनं सगळी खोटी ठरली. एकंदरीतच नमो आणि पीएम किसान सहा हजार सहा हजार बारा हजार होता आणि यामध्ये तीन हजाराची वाढ करणार होते, पण ती अद्याप झालेली नाही. जी खतं घेतो याच्यावर जो जीएसटी असतोय तर हा जीएसटी कमी करणार होते, पण तो वाढलेला आहे. अशी आश्वासनं खोटी ठरलेली आहे. एकंदरीतच काय की सरकारने शेतकऱ्यांकडं लक्ष दिलं नाही आणि कर्जमाफी ही अद्याप केलेली नाही.
एवढं
एवढं मोठं आसमानी संकट हे शेतकऱ्यावर आलं असता तुटपुंजी जे पॅकेज आहे तर हे जाहीर करण्यात आलं, पण त्याचा शेतकऱ्याला किंचितचाही फायदा.
झालेला नाही.
त्याचबरोबर छोट्या शेतकऱ्यांनी सोयाबीन कापूस पीक विकलं, पण अजूनही हमीभाव केंद्र सुरू झालेले नाही. मग ही हमीभाव केंद्र व्यापाऱ्यांसाठी की शेतकऱ्यांसाठी हा एक महत्वाचा म्हणूनच आपल्याला एक महाएल्गार करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनी एकजूट होऊन या महाएल्गारामध्ये सामील होणं गरजेचं आहे.
प्रश्न.
म्हणूनच चलो नागपूर चलो नागपूर दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कापूस संशोधन केंद्राच्या शेजारील मैदानामध्ये परसोडी वर्धा रोड जामठा नागपूर या ठिकाणी शेतकऱ्यांचे फायर ब्रँड माननीय बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफीसाठी महाएल्गार भरवण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण अभी नहीं तो कभी नहीं हा महाएल्गारामध्ये सरसकट कर्जमाफीसाठी प्रत्येक महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातून शेतकऱ्याने या ठिकाणी येणं गरजेचं आहे. परत एकदा सांगतोय, चलो नागपूर चलो नागपूर. आपले शेतकऱ्यांचे कैवारी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी होण्यासाठी, वंचितांसाठी, अपंगांसाठी, मेंढपाळांसाठी हा मोठा एल्गार महाएल्गार लढा उभा केलेला आहे. त्यामुळे यायला विसरायचं नाही. मी येतोय, तुम्ही देखील या. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कापूस संशोधन केंद्राच्या शेजारील मैदानामध्ये परसोडी वर्धा रोड जामठा नागपूर याच ठिकाणी आणि सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे आणि बळीराजा आपला सुखी झालाच पाहिजे. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.